Saptashrungi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत एकाच पदार्थातून आपल्याला शेंगा भाजीही आणि मिरची भजी खायला मिळतील. त्यासाठी आपण ही मिरची जाड मिरची घेतलेली आहे, दोन प्रकारची घेतलेली आहे मिरची आणि आपण ही मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एकाच पदार्थातून आपल्याला शेंगा भाजीही आणि मिरची भजी खायला मिळतील. त्यासाठी आपण ही मिरची जाड मिरची घेतलेली आहे, दोन प्रकारची घेतलेली आहे मिरची आणि आपण ही मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही मिरची आपण कापायची कशी, आपण हे देठ तसंच ठेवणार आहोत. या पद्धतीने त्याला असा मध्यभागी अशी रेषा पाडून घेणार आहोत. आता ही मिरची आहे, हिला सुद्धा असं व्यवस्थित पकडायचं आहे आणि ह्या पद्धतीने तिलाही अशी व्यवस्थित रेष असं कापून घ्यायचं. या मिरचीचं पूर्ण बी आपल्याला काढून घ्यायचं या पद्धतीने. आता मिरचीतली आपल्या बी काढून झालेली आहे. या पद्धतीने एखाद दोन तर राहू शकते. हे बघा, एवढं काढून हे एक दोन बी दिसत आहेत. या पद्धतीने बी काढून घ्यायचं आणि त्याला बोटानेच असं पूर्ण मिरचीभर असं मीठ टाकायचं आहे. मीठ असं हाताने असं बोटाने चोळायचं आहे. सर्व मिरच्यांना आपण मीठ लावलेलं आहे आणि आता ह्या वीस मिनटं आपण मुरू देणार आहोत, बाजूला ठेवून द्यायचे आहेत. व्यवस्थित त्याच्यात मीठ लागून राहील. आता मिरच्या वीस मिनटं आपण मीठ लावून ठेवलेले आहेत. आता भजी करण्यासाठी आपण घेतलेले आहे शंभर ग्रॅम बेसन पीठ किंवा चणा डाळ पीठ, चाळीस ग्रॅम तांदूळ पीठ, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मिरची पावडर आपण आवडीप्रमाणे टाकणार आहेत, ही जास्त तिखट नाही आहे. मीठ घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. हे घेतलेलं ओवा, हळद, धने पावडर आणि जिरे पावडर. आता आपण बेसन पीठ टाकून घेऊ, तांदूळाचं पीठ. आता आपण टाकून घेऊ जिरे पावडर, धने पावडर आवडीप्रमाणे टाका, हळद. मिरची तशी कमी तिखट आहे आणि आपण बी बी पण काढून घेतले, त्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत, त्यामुळे आपण थोडंसं तिखट टाकूया. जास्त तिखट नाही आहे. बेडगी आणि संकेश्वरी मी मिक्स केलेली आहे. आणि आता चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेऊया.
मिश्रण आपण थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेऊ आणि जास्त पातळ भिजवायचं नाही आपल्याला, मीडियम भिजवायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. घट्ट बॅटरही चालणार नाही आपल्याला. मग आपण त्याच्यात थोडंसं अजून पाणी टाकू. या बॅटरमध्ये आपण एक वस्तू टाकायची राहिली, ती म्हणजे ओवा. ती ह्या पद्धतीने अशा हातावर करून घ्यायच्या त्या ओवा आणि टाकायच्या आहेत याच्यात. अर्धा चमचा टाकलेले आहेत मी ह्या ओवा. आता आपण शेंगा भाजी बनवणार आहोत, ती मिरचीमध्ये भरणार आहोत. त्यासाठी मी शंभर ग्रॅम दाण्याचा कूट घेतलेला आहे. जास्त जाडही नाही आणि बारीकही नाही, असा मीडियम घेतलेला आहे. आता ही मिरची कमी तिखट आहे म्हणून दोन छोटे चमचे मी मिरची पावडर घेतलेली आहे. हळद घेतलेली आहे अगदी अर्धा चमचा. एक छोटा चमचा घेतलेला आहे मी जिरे पावडर आणि अर्धा चमचा घेतलेली मी धने पावडर आणि चवी चवीसाठी घरचा गरम मसाला बनवलेला घेतला आहे, अगदी थोडा घेतलेला आहे. पद्धतीने हे सर्व मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आहे ना, व्यवस्थित मिरचीत बसेल. आता तेल टाकल्यावर हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं. आता आपली शेंगा भाजीची तयारी पूर्ण झालेली आहे. आता ही हे बॅटर आपल्याला मिरचीत व्यवस्थित भरायचं आहे. हे बघू शकतात आपल्या मिरच्या अगदी छान भिजल्या गेल्या आहेत मिठाच्या पाण्यात आणि काही बिया राहिल्या असतील तर त्या अतिशय आता व्यवस्थित निघून जातील. एखाद दोन जर राहिले असतील, हे बघा इथं दोन तीन बिया राहिलेले आहेत, त्या पण निघून जातील. मिरचीने मिठाने अगदी छान भिजलं गेलं इथे. शेंगा भाजींची जे सारण तयार केलं होतं, जी चटणी तयार केली होती ती आता आपण मिरच्यांमध्ये व्यवस्थित भरून घेऊया. हे बघा सीड काढले आहेत तरी एखाद दोन सीड राहूनच जातात, बघू शकतात. या पद्धतीने आता मिरची आता ही शेंगा चटणी अशी भरायची आपल्याला.
हाताने भरलं तरी चालेल. हे असं बंद करायचं. आता ही जाड मिरची घेतलेली आहे मी, ही दुसऱ्या प्रकारची मिरची घेतलेली आहे मी. याच्यातलं तर पूर्ण बिया निघलेल्या आहेत आपल्या. हे बघू शकता. आता आपल्या ह्या दोन मिरचींमध्ये असं सारण भरून झालेलं आहे व्यवस्थित. आता असं पॅक करून हे असं बंद करायचं आहे. या पद्धतीने आता सारण भरून घ्यायचं आहे सर्व मिरचींमध्ये. मिरचीमध्ये शेंगदाण्याचं सारण भरून झालेलं आहे. आता आपण हे तळून घेऊया. बघू शकता चना डाळ पीठ किंवा बेसन पीठ अगदी व्यवस्थित भिजून झालेलं आहे आपलं, वीस मिनटं भिजलेलं आहे. आता ह्या बेसन पिठामध्ये थोडं गरम झालेलं तेल आपण टाकून घेऊ आणि या पद्धतीने मिक्स करून घेऊ. आता ह्या सारण भरलेल्या मिरच्या बेसन पिठात टाकून आपण तळून घेऊया. साठी अशी पसरट मोठी कढई घ्यायची आहे. या पद्धतीने आपण पातळ पीठ केलेलं आहे. सचिद्र होण्यासाठी, अगदी छान होण्यासाठी हे बघू शकता. पद्धतीने पातळ पिठाच्या मिरच्या करून दाखवते आणि तुम्हाला जर घट्ट पिठाच्या लागतील तर थोडं पीठ मिसळून आपण घट्ट पिठाच्याही करून घेऊ. कमी लेअरवाल्या मिरच्या मी केलेल्या आहेत, दोन्ही पद्धतीने करून दाखवणार आहे, घट्ट पिठाच्याही आणि पातळ पिठाचे. पातळ पीठ केलं तर अशा होतात. तर आपण थोडंसं पातळ पिठाच्या केल्या आहेत. हे बघा, ह्या पद्धतीने मिरच्या झालेल्या आहेत. आणि तुम्हाला जर घट्ट पिठाच्या थोडं लेअर जाड हवा असेल, जर घट्ट लेअरच्या हव्या असतील तर दोन पोहे खायचे चमचे टाकून घ्यायचे आणि घट्ट लेअरच्या पण करू शकता तुम्ही. घट्ट लेअरच्या मिरच्या.
यासाठी तेलही जास्त लागतं कढईत आणि कढई पण मोठी लागते आकाराने, बघू शकता. अशा लाल तळू द्यायच्या आहेत, म्हणजे अगदी कुरकुरीत खुसखुशीत होतात. म्हणजे अगदी पातळ लेअर केलेला आहे मी याचा. इतक्या कुरकुरीत झालेल्या आहेत तर बघू शकता. या कमी लेअरच्या मिरच्या आहेत, एकदम पातळ पीठ केलं होतं मी, त्यामुळे याचा पापुद्रा बघा इतका कुरकुरीत आणि इतकं छान झालेला आहे. हा तोंडाला अगदी चव आणणारा आहे. आणि याच्यात हे बघा मिरचीची भाजी पण तयार झालेली आहे, बघू शकता. तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता. जर तुम्हाला घट्ट पिठाच्या लागतील थोडं बेसन पीठ टाकून ह्या पद्धतीने या जाड लेअरच्या झालेल्या आहेत. याच्यात पण मिरची भाजी बघू शकता तुम्ही, दाखवते मी. हे बघा याच्यात मिरची भाजी आहे.